फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे बघा. एक म्होरक्या अनुयायांना सांगत होता, परमेश्वर एक की अनेक हेच सगळं शोधतायत. शोध घेत बसण्यापेक्षा परमेश्वर एकच आहे असं सांगून टाकूया, क्रेडिट तर मिळेल काय. अनुयायांनी माना डोलवल्या आणि ते या गोष्टीचा प्रसार करायला निघून गेले. पुढे काही वर्षांनी एक जण चार माणसांना सांगत होता. एक जण चार माणसांना सांगत होता, परमेश्वर एक आहे असं सांगितलं तरी चोरी. दाखवा म्हणतात हो, कुठून आणून दाखवायचा, ते काय खेळणं आहे. तर त्यापेक्षा असं करूया ना, तो अदृश्य आहे असंच सांगूया, क्रेडिट तर मिळेल. ती चार माणसंही याही गोष्टीचा प्रसार करायला निघून गेली. पुढे काळ बदलला, आधुनिकता आली, पुढारी आले. पुढारी असा होता की त्याने आपल्या शिष्यांना सांगायला सुरुवात केली. पुढारी त्याच्या माणसांना सांगू लागला, परमेश्वर एकच आहे, अदृश्य आहे, हे तर आपण आत्तापर्यंत ऐकतो आहोत, पण लक्षात घ्या, तो परमेश्वर मीच आहे, मीच. आणि माझ्या छत्राखाली या. जे माझ्या छत्राखाली येणार नाहीत ते 2024 नंतर जिवंतच राहणार नाहीत. यावरही त्या पुढाऱ्याच्या चमच्यानी माना डोलवल्या आणि ते निमूटपणे प्रचाराला निघून गेले. दोस्त हो, तीच अंधभक्तीची खरी सुरुवात होती.